नगरोत्न योजनेच्या माध्यमातून शंभर कोटी आणले असं लॉलीपॉप कोल्हापूरकरांना लोकप्रतिनिधी दाखवलं या शंभर कोटी रस्त्याचं नेमकं काय झालंय हाच मोठा प्रश्न कोल्हापूरच्या नागरिकांना पडलाय आता पण हा रस्ता बघितला दसरा तोड ते संभाजीनगरपर्यंतचा पावणे दहा कोटीचा आहे आणि पावणे दहा कोटीचा रस्ता केला आणि पहिल्या पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये मुलगाभर खड्डे पडलेले या महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन ते तीन महिन्यापूर्वी एका रिक्षा चालक बांधवानं एक बोर्ड लावला होता आणि संपूर्ण कोल्हापूरमध्ये रिक्षा फिरवली होती त्या बोर्डवर एक साधा प्रश्न होता पाण्यामध्ये सगळ्यात कुठला पदार्थ लवकर विरगळतोय कडीसाखर विरगळते का मीठ विरगळते तर त्याला उत्तर महानगरपालिकेच्या लोकांनी दिलं होतं आणि या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाण्यात सगळ्यात जास्त जर का लवकर पाहिजे असेच करते म्हणजे महापालिकेचं विकृत दर्जाचं डांबर आज आपल्याला इथं बघायला मिळत आहे मला प्रश्न आहे की ज्या लोकप्रतिनिधींनी शंभर कोटी मंजूर करून आणलेल्या आहेत याच्यावर देखरेख करायचं काम कुणाचं होतं ज्या अधिकाऱ्यांनी टक्केवारी घेतलेली आहे याच्यावर देखरेख करायचं काम कुणी कुणी करायचं होतं हे तुमचं काम होतं तर तुम्ही तुमचं काम न करता टक्केवारीच्या नादामध्ये या रस्त्याची जी काही वाट लावलेली आहे त्याला लोक तुम्हाला जबाबदार धरल्याशिवाय राहणार नाहीत आणि या सगळ्या गोष्टीकडं माननीय श्रीकांत शिंदेसाहेब आज नेतृत्व त्यांचं कोल्हापूरमध्ये येतं आहे मला मीडियाच्या माध्यमातलं आवाहन करायचं आहे तुम्ही स्वतः याच्यामध्ये जातीनं लक्ष घ्याला शंभर कोटी जे मंजूर झालेले आहेत ते रस्त्याच्या कामावर लागलेले नाहीत ते टक्केवारीमध्ये वाचले गेलेले आहेत आणि म्हणून ही रस्त्याची दुर्दशा आहे त्याच्याकडे तुम्ही बारकाईनं बघा जर खरोखरच कोल्हापूरवर प्रेम असेल जर पक्ष कोडापडीत वेळ मिळत असेल तर या कोल्हापूरच्या विकासाकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावं असं आवाहन सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं करतो जय हिंद आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज